नाव प्रतीक सूर्यवंशी आहे.
हं, हं,
माझी मम्मी मा मा सगळं करते
तीस वर्ष.
हं. पुढं.
चा चालता येत नाही.
आणि मा मी तीस वर्ष झालं का कॉटवर बसून आहे.
हं, हं,
माझं वर्ष वय आता तीस वर्ष आहे
हं, हं. आणि आणि काय बोलतोय?
व्हीलचेअरची गरज आहे.
आणि मला आता व्हीलचेअरची गरज आहे.
हं,
व्हीलचेअरला.
शोभा, श्रीमती शोभा दिलीप सुर्यवंशी आहे आणि माझा मुलगा आत्ता सध्या तीस वर्षाचा आहे आणि कंप्लीट त्याला चालता येत नाही.
हं, हं,
त्याची पूर्ण सेवा करावी लागते मला.
हं,
खाण्यापिण्यापासून सगळं, आंघोळ घालणं वगैरे हे सगळं करावं लागते आणि मला आत्ता व्हीलचेअरची पूर्ण गरज आहे आणि त्याला उठून चालण्यासाठी काहीतरी
हं, हं.
करता यावं.
मला सांग आता त्याला ती योजना वगैरे कुठं काय, त्याला पेन्शन वगैरे?
योजना फक्त पेन्शन मिळते संजय गांधीची, बाकी नाही.
हां, बाकी त्याला व्हीलचेअर कुठल्या संस्थेनं दिली का?
कुठल्या संस्थेनं व्हीलचेअर वगैरे काय दिले नाही, पण मला आत्ता अतिशय गरज आहे व्हीलचेअरची, कारण त्याचं म्हणजे त्रासच होतो आहे मला.
हं, हं,
त्याचं सगळं करणं सवरणं माझा अख्खा दिवस त्यात जातो.
हं.
आपली माणसं फाउंडेशन यांच्या वतीने, डॉक्टर अतुल मोरे यांच्या वतीने माझ्या मुलासाठी व्हीलचेअर मिळाली, त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन.
फाउंडेशन यांच्या वतीने व्हीलचेअर मिळाल्याबद्दल आभारी आहे.
यांच्या वतीने व्हील.
आपली माणसं फाउंडेशन डॉक्टर अतुल मोरे यांच्या वतीने अ, दिव्यांग मित्र कुमार प्रतीक सूर्यवंशी याला व्हीलचेअर दिल्याबद्दल आमच्या अपंग संघटनेच्या वतीने आम्ही अतुल मोरे आपले माणसं फाउंडेशनचं आभार मानतो.